सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या कार्यक्रमासाठी प्रशासन सज्ज झालंय. आज जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्यांचे आरक्षण जाहीर झाले. या आरक्षणाकडे संपूर्ण धुळे जिल्ह्याचे लक्ष लागले होते. धुळे जिल्ह्यात यंदा जिल्हा परिषद संरचनेत कुठलाही बदल झाला नसून जिल्हा परिषदेचे 56 गट व पंचायत समितीचे 112 गण कायम आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणात आरक्षण काय निघते याकडे इच्छुकांचे लक्ष लागले. धुळे जिल्हा परिषद एकूण 56 सदस्यांसाठी निवडणूक होणार आहे. धुळे जिल्हा परिषद 15 सदस्य, शिरपूर जिल्हा परिषद 14 सदस्य, शिंदखेडा जिल्हा परिषद 10 सदस्य, साक्री जिल्हा परिषद 17 सदस्य. पंचायत समिती गणात एकूण 112 सदस्य पदासाठी निवडणूक होणार आहे. पंचायत समिती शिरपूर 28 पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती शिंदखेडा 20 पंचायत सदस्य, पंचायत समिती साक्री 34 पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती धुळे 30 पंचायत समिती सदस्य.
सांगाल, आरक्षण आता होणार आहे काय?
गेल्या 6 ते 7 महिन्यापासून जिल्हा परिषदेवर प्रशासक होता आणि बऱ्याच दिवसापासून सगळ्या जिल्ह्यामध्ये विशेष विशेष करून महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून जिल्ह्यामध्ये सगळ्यांच्या मनामध्ये कधी एकदा आरक्षण निघतं आणि कधी एकदा निवडणुकांचा बिगुल वाजतो अशी सगळ्यांची भावना होती. तो दिवस आज आला आणि आज जिल्हा परिषद पंचायत समितीचं आरक्षण या ठिकाणी निश्चित करण्यात आलेलं आहे. 23 जागा या जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. 23 पैकी 12 महिला प्रवर्गाचं आरक्षण निघालेलं आहे. 3 अनुसूचित जातीच्या जागा ज्या आहेत त्याच्यामध्ये 2 महिलांसाठी आरक्षित निघालेल्या आहेत. 15 जागा ज्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी होत्या त्या 15 जागांपैकी 8 जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत आणि जनरलच्या ज्या 15 जागा होत्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी त्याच्यामधून 6 जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. असे 28 महिला आणि 28 पुरुष म्हणजे 50% आरक्षण महिलांचं जे आहे ते निश्चित करून आरक्षण आज सोडत निघालेली आहे. सर्व या ठिकाणी जेवढे उपस्थित होते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत. सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, भावी जिल्हा परिषद सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सगळ्यांच्या मनामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रशासक कार्यकाळ संपून खऱ्या अर्थानं लोकशाहीची मुहूर्तमेढ होणार आहे आणि जिल्हा परिषदेवर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला अध्यक्षपद आरक्षित आहे. पंचायत समितीवर देखील सर्वसाधारण महिला म्हणजे महिला राज हे जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये येणार आहे. सर्वांच्या मनामध्ये आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. निवडणूक अत्यंत आनंदाने पार पडेल असा आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये विश्वास आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.